वारी.
गावाचं नाव आणि तुमचं नाव?
हो. मोना कलावंती, कलावंतीबाई.
दरवर्षी येतं वारीला?
नाही येत. आज मा तवा येत होती, सहा वर्ष आलते महिनेवारीला. मी येत नाही, मा उगाच कायला म्हणा.
अजून मधून चार महिने दोन महिने येतात.
पंढरीचा बाई देव नाही कोणाला लागत, नाही कोणाला लागत, माळ खऱ्याला आगदन. पंढरी पंढरी नाही राहिली देना तर, सख्या माया इठलच्या आणखीन जायाचंय मनातन. पंढरीचं बाई कुकू मी वाटी ते पसा पसान, मी वाटी ते पसा पसान, पंढरीला गेलाय भासन. पंढरीचं बाई कुकू मी वाटी ते खोंगा खोंगन, मी वाटी ते खोंगा खोंगन, पंढरीला गेलाय टांगण. पंढरीचं बाई कुकून मी वाटी ते शेर शेरन, मी वाटी ते शेर शेरन, पंढरीला गेले देरण. बाई वटान कोण झाडी ती नेमाची, कोण झाडी ती नेमाची, पोथी बाई वाचवय आली दौड रामाची. पंढर गपुरा मंदिन गलू गालीला कुंभारन, रुक्मिणीच्या खांद्यावर ग पाचा रंगाची घागरन. पंढर ग पुरा मंदिन गलू गालीला हवायन, सोन्याचे ताट तांड रुक्मिण चालली जेवयन. तिच्या संग भानू सयान ताटा धुया भाऊ जयन. पुरा मंदिन गलू गालीला कुंभारन, रुक्मिणीच्या खांद्यावरन पाचा रंगाची घागरन. पंढर गपुरा मंदिन ढवळी गाय पिवळ शेनन, इठलाची रुख मीनन सारा इती इंद्रावनन. पंढरीला बाई जायान मुकाम कुलडूच्या वाडीचन, सख्या मया इठलचा ग कळस दिसतय माडीचन.
पंढर ग पुरा मंदिन गलू गलीला कुंभारन म्हणलं वाटतं हे. ग पुरा मंदिन गलू गलीला कसारन हाय रुक्मिण हुशारन द्याला चुड्याला इसारन. ग पुरा मंदी नाही तातड कामाची, नाही तातड कामाची ग मूर्ता पाहू द्या रामाची. पंढरीचा बाई देवन इथून ग किती कोसर मधी सोन्याची तुळस ग तिला मंजुळाचे घोसन. मंदी नागे रुक्मिण बसनन आबीर बुक्याची गईला गरदी सोसनन.